नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आमचे आजच जुडलेले नवीन शेतकरी सोरते मॅम यांच्या शेतावर आलेलो आहे. त्यांचे सुपरवायझर आज आपल्यासोबत आहे. मित्रांनो, जेव्हा आपण नवीन प्लॉटला व्हिजिट देतो तेव्हा आपल्याला सर्वात आधी जमिनीचा अभ्यास करणे आवश्यक आहे. त्यानुसार आपल्याला जो बगीचा चालवायचा आहे त्या नियोजनातून आपण बगीचा समोर चालवायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, एखादी पीक जेव्हा आपण लागवड करतो त्या पिकाची माहिती कमीत कमी आपण दोन वर्ष आधीपासून ठेवायला पाहिजे. त्यानंतर त्या पिकामध्ये आपण जायला हवं आहे. शेतकरी मित्रांनो, इथे एक पेरूचा बगीचा लागवड झालेला आहे. मित्रांनो, आपण काकांकडून जाणून घेऊया. काका, आपण इथे अंदाजे किती झाडं लागवड केलेले होते?
ते झाडं तरी असेल ना चार.
म्हणजे चारशे झाडं लागवड केलेले होते. त्यापैकी किती झाडांचं किती झाडं डेथ झाले म्हणजे मेले?
दोन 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 अक्षर झाली.
दोनशे झाडं इथे काय झालेले आहे, मेलेले आहे. आणि आता मला सांगा की किती झाडांची अवस्था आहे की जे मरणार आहेत?
दोन अक्षर झाडं आहे समजा.
दोनशे झाडं आहे आणि त्यांची परिस्थिती काय आहे, थोडीशी गंभीर आहे.
हम्म.
शेतकरी मित्रांनो, हे काय घडत आहे याचं कारण म्हणजे आपल्या जमिनीमध्ये असलेला नेमॅटोड्स. मित्रांनो, आता इथे व्हिजिट केल्यानंतर एक पेरूचं झाड उपडलं बघितले जे मृत अवस्थेत होते, तर आपल्याला लक्षात येते की मुळ्यांवर गाठी येऊन त्या अक्षरशः सडलेल्या आहेत. बघा, जो रूट not नेमॅटोड्स असतो याने काय केलं, पूर्णतः व्हाईट रूट्स खराब केल्या आणि ज्या टॅप रूट म्हणजे मेन रूट आहे, मेन रूटला सुद्धा काय केलेलं आहे, पूर्णतः गाठीने ग्रस्त केलेलं आहे. हा पटकन काय होतं, कुजून जातो. जर बघितलं याच्यावर पूर्ण एक फायब्रस जो सॉरी यावर काय झालेलं आहे, पूर्ण एक लेअर बघू शकता की हे एक मूळ असते आणि या मुळीवर ते त्यांनी एक लेअर तयार केलेली. ज्या गाठी असतात त्या गाठी अक्षरशः काय झालेल्या आहे, सडलेल्या आहे. याला कुठल्याही प्रकारच्या आता मुळ्या शिल्लक राहिलेल्या नाही. त्यामुळे जे न्यूट्रिशन अपटेक आहे पूर्णतः झाडांचं बंद होऊन जातं आणि झाड लालसर पडणे सुरू होऊन त्याचा म्हणजे विल्टिंग चालू होऊन ते काही दिवसानंतर त्याचा मृत पावत असते. तर शेतकरी मित्रांनो, हा रूट not ट्रेमॅटोड्स तुम्हाला कशा पद्धतीने कंट्रोल करायचा आहे? मित्रांनो, हा रूट not nematodes जर तुम्हाला कंट्रोल करायचा असेल तर आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात झेंडू या पिकाची लागवड आपण करायला पाहिजे. त्यानंतर पॅसिलोमायसिस जे बॅक्टेरियाज आहेत त्या जैविक बॅक्टेरियाचा सतत वापर आपण या आपल्या प्लॉटमध्ये करायला पाहिजे. सोबतच काही अँटीनेमॅटोड्स मॉलिक्युल्स आहे, केमिकल्स आहे, त्याचासुद्धा आपण या पॅसिलोमायसिस नंतर आपल्या प्लॉटमध्ये करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पेरू पिकांची लागवड करत असेल, किंवा इतर पिकांची फळपिकांची लागवड करत असेल तर नेमॅटोड्स या किडींपासून म्हणजे अळीपासून नक्कीच सावध राहा. एक नेमॅटोड्स जवळजवळ दोन हजार लार्वा तयार करतं, तर त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की याची जे प्रजनन क्षमता आहे हे खूप जास्त आहे. याला एकदाच तुमच्या शेतामध्ये सुरुवात झाली की हा कंट्रोल करणे अतिशय अवघड आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही प्लॉटची लागवड करता, नव्या नवीन प्लांटची लागवड करता, त्यामुळे सावधगिरी बाळगूनच तुम्ही लागवड करायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, असेच इन्सेक्ट पेस्ट याबद्दल आम्ही तुम्हाला माहिती देत राहू आणि या माहितीद्वारे आपले प्लॉट वाचवण्यास नक्कीच मदत होईल. दिलेले कंट्रोल मेजर नक्की तुम्ही स्वतःच्या प्लॉटवर सुद्धा वापर करू शकतात. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.